आटणार नाही, शिवबाची आठवण कधी मिटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, शिवबाची आठवण कधी मिटणार नाही. एक जन्म काय, लाख जन्म मिळाला तरी शिवबांचा दरारा कधी संपणार नाही. शिवबांचा दरारा कधी संपणार नाही. शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंच्या पोटी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई भोसले असे होते. जिजाऊ त्यांना लहानपणापासूनच महाभारत, रामायण यांच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगत. त्यांनी त्या ऐकून स्वराज्य स्थापनेला सुरुवात केली. त्यांनी सर्वप्रथम तोरणा हा किल्ला जिंकला. त्यांच्या स्वराज्यात एकूण 30 किल्ले होते. त्या 30 किल्ले जिंकण्यासाठी त्यांना कितीतरी लढाया कराव्या लागल्या, पण त्या लढायात शेतकऱ्याचं कधीही नुकसान होऊ दिलं नाही. नुकसान होऊ दिलं नाही. जर शेतकऱ्याचं नुकसान झालं तर त्याची भरपाई त्यांनी दिली. म्हणून तर म्हणतात, विजेसारखी तलवार चालून गेला, विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नखाने अफजल खानाला फाडून गेला. शेवटी शेवटी स्वर्गात गेल्यावर देवाने सुद्धा ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला.